ब्रेकिंग बातमी आहे, शिवसेना शिंदे गटाची मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. आमदार अपात्रतेसंदर्भात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी दिलेल्या निकालाला Bharat Gogawale यांनी याचिकेतून आव्हान दिलंय. शिंदे गट हीच खरी शिवसेना असल्याचं सिद्ध होतंय, तर त्यांचा व्हीप न मानणाऱ्या ठाकरे गटाच्या 14 आमदारांना निलंबित करावं अशी मागणी देखील त्यांनी या याचिकेच्या माध्यमातून केली आहे. आवेश तांदळे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत सध्या फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. आवेश, आपण पाहतोय या निकालाविरोधात शिंदे गट आता हायकोर्टात गेलेला आहे. ठाकरे गटाच्या 14 आमदारांना निलंबित करावं अशी त्यांची मागणी आहे.
नक्कीच श्रीकांत, आपल्याला माहित आहे की आणि राहुल नार्वेकर यांनी त्याच्या विरुद्ध आता या शिंदे गट सुद्धा आहे. Bharat Gogawale जे शिंदे गटाचे व्हीप प्रमुख आहेत त्यांनी याचिका दाखल करून ठाकरे गटात 14 आमदारावर कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. आता हायकोर्ट काय निर्णय देईल ते श्रीकांत, अजून हायकोर्टकडून कुठलीही तारीख कळवण्यात आली नाही किंवा अजून याचिका स्वीकारली नाही, फक्त यांनी याचिका तक्रार दाखल केली. आता इथून पुढे हायकोर्ट याचिकेवर कधी सुनावणी करेल ते अद्याप तारीख डिक्लेअर झाली नाही श्रीकांत.
निश्चितच हायकोर्टामध्ये या संदर्भातली तारीख कधी येते आणि यावर कशा पद्धतीनं सुनावणी होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.